आपल्या घरात सूतक लागल्यावर कशा प्रकारे गणपतीची स्थापना करावी? घरात गरोदर स्त्री असताना गणपतीची स्थापना करावी की करू नये? गणपती स्थापनेचा मुहूर्त कसा? मूर्ती कशी असावी? मूर्ती भंगल्यानंतर आपण काय करावे? मूर्ती भंगल्यावर काही दोष लागतो का? मूर्ती भंगल्यानंतर कशा प्रकारे उत्तरपूजन करावे?
नमस्कार, मी Rane Guruji. आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा गणपती स्थापना करतो त्यावेळेला अनेक शंका कुशंका आपल्या मनात निर्माण होत असतात किंवा काही प्रश्न निर्माण झालेली असतात ज्यांना आपल्याला उत्तर हवी असतात. म्हणजे सूतक लागल्यावर काय करावं किंवा स्थापनेचा मुहूर्त कोणता, आणि अशा प्रकारचे अनेक प्रश्न आपल्याला असतात ज्यांच्यावर आपल्याला माहिती हवी असते. किंवा आपल्या घरात एखादी गर्भवती महिला असते त्यावेळेला आपण गणपतीची पूजा कशी करावी किंवा त्यावेळेला काय शास्त्र संकेत दिलेले आहेत, अशा प्रकारच्याच सर्व विषयांवर जे मला नेहमी विचारण्यात येतात, दरवर्षी ह्याबद्दल मला विचारलं जातं, अशाच काहीशा प्रश्नांवर आज मी आपल्याला माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. थोडासा घाईत बनवत आहे म्हणून मला सगळं शूटिंग करता आली नाही, पण माहिती आपल्यासमोर प्रस्तुत करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला हवी, कारण ह्यामध्ये पुढे जी मी माहिती सांगणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती माहिती प्रत्येक घराघरात पोहोचायला हवी, प्रत्येक माणसाकडे ही माहिती पोहोचायला हवी, अशी माहिती मी आज सांगणार आहे. आणि ह्याचा उपयोग आपल्याला कायम होणार आहे. म्हणजे आजपासून 25 वर्षांनी जरी तुम्ही ही माहिती पाहाल तरी त्याचा उपयोग तुम्हाला त्या वेळेला होणार आहे, अशी माहिती ही आहे. तर आता जास्त उशीर न करता आपण सुरू करू. आणि सुरू करण्याआधी माझी नेहमीचीच विनंती की हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून ह्याचा उपयोग अधिकाधिक लोकांना होईल.
तर ह्या व्हिडिओ संदर्भात किंवा गणपती प्राणप्रतिष्ठे संदर्भात अशा वेळेला कुठल्याही शंका असतील, ह्या व्हिडिओ संदर्भातही काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेजमार्फतच विचारा. मी तिथे आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न करीन. आणि आपल्या सर्वांना या संदर्भातलीच एक विनंती आहे की हा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर या संदर्भातील कुठलीही शंका मला फोन करून विचारू नका, कारण मी सुद्धा गणपती स्थापनेच्या कामातच व्यस्त असणार आहे. आपले फोनही मी कदाचित घेऊ शकणार नाही. आशा करतो की आपल्याला हे समजेल.
तर आता सर्वप्रथम आपला नेहमी विचारला जाणारा एक प्रश्न म्हणजे गणपती स्थापनेचा मुहूर्त कुठला आहे? तर बघा, ही जी स्थापना आहे म्हणजे आपण गणपती बाप्पाची जी स्थापना करतो हा तिथी प्रधान व्रत आहे. त्यामुळे भाद्रपद शुक्ल चतुर्थी ह्या दिवशी दिवसभरात कधीही आपण स्थापना करू शकतो. त्यामुळे अमुकच वेळेला करा, तमुक वेळेला करा अशी कुठलीही ह्यामध्ये बंधनं नाही. संपूर्ण दिवस आपल्याकडे स्थापनेसाठी असतो आणि त्यासाठी विशिष्ट नक्षत्र, योग, करण असं काही बघण्याची गरज नाही. म्हणजे भद्राकाल देखील बघण्याची गरज नाही, चौघडिया मुहूर्तही बघण्याची गरज नाही, कारण संपूर्ण दिवस हा त्या दृष्टीने, त्या गणपती स्थापनेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे संपूर्ण दिवस महत्त्वाचा आहे. आता आपण वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे जो मला नेहमी विचारला जातो, तो म्हणजे आपल्या घरात जर गर्भवती महिला आहे तर आपण मूर्ती विसर्जन करावं की करू नये. आता हा जो विषय आहे हा आपला मनाचा भोळेपणा, भाबडेपणा आहे असं मी म्हणीन, म्हणून आपण हा विचार करतो. पण ह्यामध्ये शास्त्राला कुठलाही आधार नाही की जर घरात गर्भवती महिला आहे तर आपण गणपती बाप्पाचे विसर्जन करू नये, ह्या गोष्टीला कुठल्याही प्रकारे शास्त्रात आधार नाही. आपण आपल्या मनाने की आपलं एक बालरूप आपल्या घरामध्ये येणार आहे तर आपण अशा वेळेला गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करावं असा काहीसा समज आहे, ह्यामागे शास्त्रीय आधार नाही. त्यामुळे आपण जे आपल्या घरामध्ये जर अशी गर्भवती महिला असेल तर त्या वेळेला देखील आपण गणपती बाप्पाचं विसर्जन आपल्या नियोजित वेळेनुसार करू शकतो. ज्या पद्धतीने इतर वर्षी केलं जातं तसंच या वर्षी देखील करू शकतो. या गोष्टीला कुठल्याही शास्त्राचा आधार नाही. यानंतर आपण वळूया आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यामध्ये आपण सोयर सुतकाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे जर गणपती बाप्पाच्या वेळेला, गणपती आगमनाच्या वेळेला घरामध्ये सोयर आलं किंवा सुतक आलं तर काय करावं, तर गणपती बाप्पा बसवावे का, असाही प्रश्न नेहमी विचारला जातो आणि अशा एखाद्या घटना घडतातच आपल्याकडे. तर आता ह्याबद्दलही सांगतो की बघा, गणपती बाप्पाचं जे पूजन आहे ते एक व्रत आहे. हे व्रत करताना एखाद्या वर्षी जरी खंड पडला तरीही त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम होत नाही, काही अडचण होत नाही. एक सोयर आलं किंवा सुतक आल्यामुळे आपण हे करणार नाही आहोत, आपण जाणून बुजून नाही करत आहोत की मला आज इच्छा झाली यावर्षी मी करतच नाही, असं काहीसं नाही आहे. सोयर आणि सुतकाला त्यामध्ये अशा वेळेला कुठल्याही देवादेवतेचं आपण पूजन करत नाही, मग त्यामुळे त्या बंधनामुळे आपण गणपती बाप्पाची स्थापना करू शकत नाही, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला हवं. म्हणूनच आपण त्या वर्षी लोप झाला किंवा त्या वर्षी गणपती बाप्पाची स्थापना केलीच नाही आणि पुढच्या वर्षी पुन्हा जसं आपलं चालतं तशाच प्रकारे गणपती बाप्पाची स्थापना करावी. एखाद्या वर्षी स्थापन न करता पुढच्या वर्षी स्थापन केलं तरीही चालतं, ह्यात काहीही प्रॉब्लेम नाही, ह्यामध्ये काहीही अडचण नसते. तर ह्यामध्ये अजून एक विषय असा की कधी कधी स्थापना झाल्यानंतर कधी कधी सोयर लागलं किंवा सुतक लागलं असं आपल्याला कळतं, मग आपण काय करावं? मग त्यातही एक भाग असा की एकदा गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर जर आपल्याला असा काही संदेश आला की सोयर आहे किंवा सुतक लागलं आहे, तर त्यावेळेला आपल्या परिचयातील एखाद्या व्यक्तीकडून गणपती बाप्पाचे त्वरित उत्तरपूजन करून घ्यावे, विसर्जन करून घ्यावे. हे त्वरित म्हणण्याचा अर्थ असा की मी संध्याकाळी करतो, एखाद्या वेळेनंतर करतो असा कुठलाही अर्थ घेऊ नये. त्वरित जेव्हा अशी एखादी बातमी कानावर पडेल त्यावेळेला त्वरित आपल्या एखाद्या ओळखीच्या व्यक्तीकडून, ज्याला सोयर सुतक नाही अशा व्यक्तीकडनं उत्तरपूजन करून घ्यावं आणि लगेचच विसर्जन करावं, हे ध्यानात ठेवा. ह्याच्यातच अजून एक असा प्रकार नेहमी विचारला जातो काही वेळेस की सोयर सुतक असल्यामुळे जर आम्हाला गणपती बाप्पा स्थापन करता आले नाही, पुढे जी नवरात्र येते त्यावेळेला आम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू शकतो का? तर नाही, असंही आपण करू शकत नाही. कारण त्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशीच गणपती बाप्पाची स्थापना करावी असे संकेत दिलेले आहेत. यानंतर कुठलाही दिवस या स्थापनेसाठी उचित नाही किंवा तसं करू नये. आणि असाच हाच प्रकार गौरीच्या वेळेसही लागू होतो. म्हणजे हे जे गणपती बाप्पाचं सांगतोय हे गौरीच्या बाबतीतही लागू होतं की गौरी ही अशा वेळेला म्हणजे सोयर आल्यामुळे सूतक आल्यामुळे बसवत नाहीत. मग नवरात्रीमध्ये बसवू शकतो का? तर नाही. त्या वेळेला त्या वर्षी खंड पडला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, कारण सोयर आलं किंवा सूतक आलं त्याला कुठलाही पर्याय नाहीये. म्हणून हे आपण करतो आहोत, जाणून बुजून नाही करत आहोत. मग आपला जरी नवस असेल तरी सुद्धा त्याच्यात काहीही अडचण नाही, त्याला ते अपवादच समजावे. त्या वर्षी गणपती किंवा गौरी बसलेच नाही, म्हणजे 2 झालेत आणि तिसऱ्या वर्षी सोयर सूतक आलं तर तिसरं वर्ष धरूच नाही, पुढचं वर्ष तिसरं धरून पुढे आपलं नवस पूर्ण करावा, हे सुद्धा ध्यानात ठेवा. तर अशा प्रकारे ह्यांचे शास्त्र संकेत दिलेले आहेत. आणि पुढे नवरात्रीमध्येही असे कुठलेही प्रकार करायला जाऊ नका. आम्ही आधी गणपती बाप्पा बसवू म्हणजे आपल्या घरामध्ये स्थापना करू असंही म्हटलेलं असतं, पण आता वयोमानानुसार आम्हाला जमत नाही, तर मग काय करावं? तर मग बघा, जर तुम्ही 10 दिवस जरी म्हणत असाल तर संपूर्ण दिवसच आपण सगळे दिवस जे सांगितलेले आहेत अनंत चतुर्दशीपर्यंतचे तोपर्यंतच तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना केली पाहिजे असं काही नाहीये. जर तुम्हाला शक्य नाहीये म्हणजे तेवढे दिवस सेवा करणं आणि किंवा घरात कोणी तसं करणारं देखील नाहीये, तर आपण 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस असं अजून थोडंसं आपल्या वेळेनुसार आपण गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकता. गणपती बाप्पाचे आगमन आपण आपल्याकडे करू शकता. तर हे ध्यानात ठेवायला हवं आपल्याला. आता आपण वळूया मला नेहमी विचारला जाणाऱ्या पुढच्या प्रश्नाकडे, तो म्हणजे आम्ही गणपती बाप्पाची स्थापना तर घरामध्ये केली, पण नित्यसेवा करत असताना म्हणजे आपल्याकडे जेव्हा गणपती बाप्पा असतात, मूर्ती स्थापन करतो, ती सेवा करत असताना मूर्ती भंगली जाते, म्हणजे कुठला तरी एखादा शरीराचा अवयव तुटतो किंवा भेग दिसायला लागते शरीरावर मूर्तीच्या. मग अशा वेळेला आपण काय करावं? तर बघा, एकदा गणपती बाप्पाची स्थापना झाली त्यानंतर जर मूर्ती भंगली आहे तर त्या मूर्तीचे लगेचच त्वरित विसर्जन करावे. म्हणजे मी संध्याकाळी करतो, अजून 4 जणांना विचारतो, असं काहीही करू नका. हे जे मी सांगतो आहे हे शास्त्रसंमत गोष्टी सांगतो आहे की लगेचच विसर्जन करावं आणि हे झाल्यानंतर लगेचच दुसरी मूर्ती आणून स्थापन करू नये, कारण तेही बरोबर ठरणार नाही. त्यावेळेला आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन झाले असे समजावे आणि पुढील वर्षी नवीन मूर्ती आणावी, जेव्हा नियमानुसार जेव्हा गणपती बाप्पाची स्थापना होते तशी करावी, काही हरकत नाही, पण पुन्हा लगेचच मूर्ती आणू नये आणि मूर्तीचे विसर्जन त्वरित होणं गरजेचे आहे.
आणि अशा गोष्टी घडतात. ह्याच्याने कुठलेही चांगले वाईट संकेत नसतात. ह्यामध्ये कुठलीही धारणा धरू नये की चुकीचं घडलं का, बाप्पा रागावला का, असेही प्रकार लोक मनामध्ये धरतात. पण असं धरू नये, अशा गोष्टी घडतात, असे प्रकार घडत असतात. त्यामुळे गणपती बाप्पा अजिबात तुमच्यावर रागावलेले नाहीत असंही नीट समजून घ्यावं. निक्षून सांगतोय हा प्रकार. आता ह्यानंतर अजून एक आपला सोयर सुतकाबद्दलच एखादा हा प्रश्न विचारला जातो की आमच्या घरामध्ये सोयर झालेला आहे, म्हणजे महिना सव्वा महिन्याच्या आतच गणपती बाप्पाचे दिवस येत आहेत, गणपती बाप्पा बसता आहेत, तर मग अशा वेळेला आम्ही स्थापना करावी का, तर मग काय करावं तेही लक्षात घ्या. मग अशा वेळेला आपल्या घरातली आपल्या जवळचीही व्यक्ती असते, कधी कदाचित आई वडीलही असतील, काका काकू असतील किंवा अजून आपले कुटुंबातले कोणी परिजन असतील. पण लक्षात घ्या, जेव्हा आपले 14 दिवस झालेले असतात, म्हणजे सर्व दिवस कार्य ज्या वेळेला संपतात आणि आपण पुन्हा आपले नित्यपूजा जेव्हा सुरू करतो, काही जण 13व्या दिवशी करतात, काही 14व्या दिवशी पूजन सुरू करतात, हे सुरू झालं असेल तर आपण गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकता. ह्याला काहीही प्रॉब्लेम नाही. मग सव्वा महिना झाला नसेल तरीही आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. फक्त हे लक्षात घेणं आवश्यक आहे की 13वा दिवस किंवा 14वा दिवस होणं गरजेचं आहे. म्हणजे आपले जे सर्व कार्य आहेत, गावागावांमध्ये पद्धती बदलत जातात, त्यामुळे काही जण 11व्या दिवशी, 12व्या दिवशी, 13व्या दिवशी सर्व कार्य होतात. तर ती सर्व झाली आहेत की नाही हे महत्त्वाचं आहे. ते सर्व झाल्यानंतर जर दिवस येत असेल, म्हणजे 13व्या दिवशी सर्व कार्य झाली आणि 14व्या दिवशी गणपती बाप्पा येत आहेत, तर त्याही दिवशी आपण त्यांची स्थापना करू शकता. त्यामुळे त्यानंतरच्या जरी दिवसात येत आहेत तरी काही हरकत नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की सूतक संपणं गरजेचं आहे. सूतक संपल्यानंतर आपण गणपती बाप्पाची स्थापना कधीही करू शकता. कामधंद्यानिमित्त बाहेर राहत असतो आणि आपले गणपती आपल्या गावात मूळ घरी स्थापन होत असतात, तिथे तो सण साजरा होत असतो. पण यंदा एखाद्या वर्षी काही कारणामुळे आपल्याला जाणं शक्य नसतं गावामध्ये, किंवा जाणं शक्य होत नाही काही कारणामुळे. मग अशा वेळेत आम्ही काय करावं, कारण आमचे तर दरवर्षीची सेवा आहे, असाही प्रकार असतो की गणपती बाप्पाचं आमचं नेहमीचं पूजन असतं, दरवर्षीचा आमचा सण असतो, तर मग काय करावं? तर बघा, ह्याच्यातही शास्त्र संकेत दिलेले आहेत. आपल्या मूळ घरी जरी आपला एक गणपती सर्वां मिळून सर्व संमतीने स्थापन होत असला आणि जर तुम्हाला त्या वेळेला जाता येणं शक्य नसेल एखाद वर्षी मी म्हणतोय, तर त्या वेळेला आपण आपल्या राहत्या घरी गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. कारण ह्यामध्ये जर तुमची चूल वेगळी आहे, म्हणजे जरी 4 सख्खे भाऊ आहेत आणि प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहतोय आणि प्रत्येकाने आपापलं वेगळं घर बांधलेलं आहे, घरात राहत आहेत, त्यांची प्रत्येकाची चूल वेगळी आहे, तर त्यावेळेला प्रत्येकजण आपल्या घरामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे गणपतीची स्थापना करू शकतात, हे सुद्धा ध्यानात ठेवा. हा प्रकार खूप महत्त्वाचा आहे. काही जण एकाच ठिकाणी 4 मजली घर बांधतात आणि तिथे आपल्या आपल्या प्रत्येक मजल्यावर एक एक जण राहत असतो. तिथे सुद्धा चूल जर वेगळी केली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही प्रत्येक जण आपापल्या घरामध्ये गणपतीची स्थापना करू शकतो. मग हे तर मी जवळचं उदाहरण सांगितलं, तुम्ही दुसऱ्या शहरात राहत असाल तरी सुद्धा हाच नियम लागू होतो. जर एखाद्या वर्षी जाणं शक्य झालं नाही तर आपण आपल्या घरामध्ये, राहत्या घरामध्ये आपण गणपतीची स्थापना करू शकता. यानंतर एक प्रकार नेहमी विचारला जातो आणि अनेक जणांमध्ये याबद्दल संभ्रम आहेत असं मला पाहण्यात आहे, मी ऐकतो देखील, मी पाहतो देखील. आता तो म्हणजे काय, तर गणपती बाप्पाच्या मूर्तीचा आकार किती असावा आणि मूर्ती कशाची असावी ह्याबद्दल अनेक मतमतांतरं आहेत. पण लक्षात घ्या, आपण जी माणसं आहोत ती मातीशी निगडीत आहोत हे लक्षात घ्या. त्यामुळे मूर्तीसुद्धा मातीची असणं गरजेचं आहे, हे ध्यानात घ्यायला हवं. पहिलं म्हणजे मूर्ती ही मातीची असावी. आता सिमेंट, POP आणि अनेक प्रकारच्या केमिकलयुक्त गोष्टींनी मूर्ती तयार होते, पण ती पर्यावरणासाठी पोषक नाही, म्हणूनही मातीची मूर्ती असणं आवश्यक आहे. आता मातीची मूर्ती जेव्हा बनते त्यावेळेला ती जड असते आणि जड असलेली मूर्ती आपण इथून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकत नाही, जास्त अंतर तरी नेऊ शकत नाही. म्हणजे हातात धरून न्यायचं म्हटलं मूर्ती जेव्हा आपण विसर्जनाला जात असतो त्यावेळेलाही ते शक्य होणार नाही. म्हणूनही आकार हा आपल्याला उचलता येईल, म्हणजे त्याच्या वजन आपल्याला उचलता येईल अशाच प्रकारे आपण आकार बनवावा. म्हणजे मग साधारण, म्हणजे असं काही शास्त्र संकेत नाही की 1 फूट 2 फूट का अजून काही असावं, पण साधारण 1-1.5 फूट असेल तर घरगुती गणपतीसाठी ठीक आहे. म्हणजे त्याचं वजन देखील तुम्हाला पेलवता येईल. मग दुकानातून आणणं घरी आणि घरून विसर्जनाच्या ठिकाणी जाताना सुद्धा ते तुम्हाला जमू शकतं. हे एक छोटासा प्रकार सांगायचा प्रयत्न केला. ह्यामध्ये कुठलेही शास्त्र नियम दिलेलेच नाही आहेत की अमुकच असावी आणि तमुकच असावी. एक साधारण जर मातीची मूर्तीच वापरतोय तर ती जड असणार आहे, त्यामुळे फार जास्त उंच असलेली मूर्ती वापरणं तुम्हाला ते उचलणं देखील शक्य होणार नाही, तर हेही ध्यानात ठेवायला हवं. आणि जी मूर्ती आहे ती वाहत्या पाण्यात किंवा जलाशयातच विसर्जित करावी. ह्यामध्ये आत्ता आत्ता नवीन अनेक गोष्टी पाहायला मिळतात, पण ते माझ्या मते तरी ते बरोबर नाही. वाहत्या पाण्यामध्ये किंवा जलाशयामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करावे, हे आपण सर्वांनी ध्यानात ठेवा. आता ह्यानंतर एक विशिष्ट प्रसंग घडतो की एक सार्वजनिक गणपती असतो, म्हणजे आपल्या गावामध्ये म्हणा किंवा आपल्या सोसायटीमध्ये म्हणा, एक सार्वजनिक गणपती असतो आणि एक घरगुती गणपती असतो. तर असेही प्रकार असतात. मग एखाद्या वेळेला घडतं काय की सार्वजनिक गणपती बसवता येणार नसतो काही कारणामुळे आपण म्हणूया. मग त्यावेळेला असं विचारलं जातं की मग मी तो सार्वजनिक गणपती घरात बसवतो आणि माझा वैयक्तिक गणपती आहेच घरामध्ये, मग तोही बसवतो. अशा दोन गणपतींची स्थापना मी माझ्या घरामध्ये करतो. मग असं चालेल का, असं करता येतं का? तर नाही. बघा, गणपती बाप्पाचं जे व्रत आहे, हे जे गणेश स्थापनेचं जे व्रत आहे ते सार्वजनिक करण्याचा जो प्रयत्न आहे तो आपल्या लोकमान्य टिळकांनी केलेला आहे. त्यावेळी तशी स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी होती म्हणून हा प्रकार करण्यात आला की लोकांना एकजूट करता यावं. पण हे जे व्रत आहे, जे वैयक्तिक आहे, म्हणजे तुम्ही घरात जो गणपती बसवताय तो वैयक्तिक व्रताचा आहे, तुमचं ते व्रत आहे आपण असं म्हणूया. पण जो सार्वजनिक गणपती आहे तो घरामध्ये बसवणे योग्य नाही. जर त्याची स्थापना करता येत नाहीये त्या वर्षी तर ते घरातही स्थापन करू नका आणि सार्वजनिकही स्थापन करू नका. ह्यामुळे कुठलाही तुमच्यावर त्रास ओढवणार नाही, गणपती बाप्पाचा रोषही ओढवणार नाही. नाही जमत आहे तर बाप्पाची क्षमा प्रार्थना करावी की बाबा अमुक अमुक कारणामुळे आम्हाला यावर्षी जमत नाहीये, आणि ते वर्ष अपवाद समजून पुढच्या वर्षी स्थापन करावं. ह्यामध्ये हा एक पर्याय त्यातल्या त्यात तुम्ही करू शकता आणि तेच योग्य राहील. त्यामुळे दोन गणपतींची स्थापना एका घरामध्ये अजिबात करू नये. आता ह्यानंतर अजून एक प्रकार सांगितला जातो की जे आपलं मराठी वर्ष सुरू होतं चैत्र महिन्यापासून, तेव्हा त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये आपल्या घरामध्ये एखादा मृत्यू होतं, म्हणजे सूतक लागतं. मग त्यानंतर गौरी गणपती बसवूच नाही असंही काही जण सांगतात, आम्हालाच सांगतात. मग काय करावं किंवा बसवावे की बसू नये, मग त्याबद्दलही विचारलं जातं. मग ह्याच्यावरही लक्षात घ्या की गणपतीची स्थापना करणं हे एक व्रत आहे. मग जरी आपल्याला सूतक लागून गेलं असेल तरीही तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करण्यास काहीही हरकत नाही, कारण हे व्रत आहे. कोणतेही व्रत उपासना करण्यास काहीही हरकत नाही, जरीही असं असलं तरीही. हां, आता सूतकच होऊन गेलेलं आहे, त्यामुळे फार असा उत्सव करतो जो आपण, म्हणजे इतर वेळेला जसा रोषणाई करतो, दिवे लावतो, खूप मोठा सण असल्यासारखं साजरं करतो, तसं करू नका, कारण दुःख आहे. मग त्या दुःख धरूनच आपण हे व्रत करूया, असा थोडासा भाव असणं आवश्यक आहे. त्यामुळे खूप रोषणाई करू नका, गाणी वगैरे लावतात वगैरे तेही प्रकार करतात, नका करू. थोडक्यात आपल्या घरात गणपती बाप्पा बसवा, चांगल्या समया लावा, चांगले दिवे लावा, अशा रोषणाईमध्ये त्यातल्या त्यात थोडक्यात करायचा प्रयत्न करा, पण सण तुम्ही साजरा करू शकता, हे व्रत तुम्ही करू शकता, हे ध्यानात ठेवा. आता यानंतर एक प्रकार अजूनही विचारला जातो, तो म्हणजे की विसर्जनासाठी शनिवार दिवस हा योग्य नाही, मग विसर्जन कधी करावं? मग पण ह्याबद्दल काय सांगितलं जातं तर बघा, ह्यामध्ये कुठलाही शास्त्राचा आधार नाही की शनिवारी विसर्जन करू नये असा कुठलाही शास्त्राचा आधार याच्यात दिसत नाही. आपले जे ठराविक दिवस असतात, म्हणजे आपल्याकडे 1.5 दिवसाचे असतात, ती 2.5 दिवसाचे असतात, 3 दिवसाचे असतात, 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, ते दिवस ज्या वेळेला येत आहेत मग तो कुठलाही वार असेल त्या दिवशी त्यांचे विसर्जन करावे, असाच शास्त्र संकेत सांगितलेला आहे. त्यामुळे शनिवार रविवार असे कुठलेही दिवस मनामध्ये धरू नये. मी तर हे शनिवारचं सांगतोय, काही जण बुधवारही सांगतील, काही जण मंगळवारही सांगतील. त्यामुळे असा कुठलाही शास्त्राचा आधार यामध्ये नाही, हे ध्यानात ठेवावे. आता ह्यानंतर अजून एक प्रसंग घडताना अनेक वेळा मी देखील पाहिलेला आहे किंवा ह्याबद्दल मला विचारतातही या संदर्भात, की जेव्हा आपण उत्तर पूजा करतो, म्हणजे आपल्याकडे गुरुजी येऊन रितसर उत्तर पूजा करून आपल्याला सांगतात की आता आपण विसर्जनासाठी जाऊ शकतो. मग त्यावेळेला जेव्हा आपण उत्तर पूजेसाठी मूर्ती जेव्हा घेऊन निघतो, घरातनं बाहेर निघतो आणि नाचत गाजत जात असतो, गणपती बाप्पाचं नाव घेत जात असतो, त्यावेळेला कधी कधी मूर्ती भंगते, म्हणजे कदाचित एखादं अंग तुटतं मूर्तीचं किंवा भेगा एखादी पडते, काहीतरी घडतं, एखादा प्रसंग घडतो ज्याच्यामुळे मूर्ती भंगली असं आपण म्हणतो. मग त्यावेळेला काय करावं, मग त्याचा अर्थ काय समजावा? तर बघा, एकदा उत्तर पूजा झालेली आहे, गणपती बाप्पाची उत्तर पूजा झाली की त्यानंतर मूर्ती भंगली तरीही काहीही त्याच्यामध्ये फरक पडत नाही, कारण त्या मूर्तीमध्ये जी गणपती बाप्पाची शक्ती आपण स्थापन केलेली असते ती उत्तर पूजेमुळे ती निघून गेलेली असते. हे फक्त आपण मूर्तीचं विसर्जन करत असतो, पण जी शक्ती तिथून निघालेली असते, प्रस्थान केलेलं असतं त्या शक्तीने, त्यामुळे तिथे ती नाही, त्या मूर्तीमध्ये ती शक्ती नाही. मग अशा वेळेला जरी भंग पावली तरीही काही हरकत नाही, त्याचा कुठलाही चुकीचा अर्थ करू नये. आपण विसर्जनाला असंही जातच आहोत, तर ती मूर्ती रितसर आपल्या पद्धतीने विसर्जन करावी.